एवढंच सांगेल, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून शंभर टक्के तुम्ही या पक्षामध्ये जो प्रवेश केलाय त्याचं मी स्वागत तर करतो, परंतु या जिल्ह्यामध्ये तुम्ही, मी, मनोज कायंदे साहेब असतील, नाझीर काजी साहेब असतील आणि इतर तुमचे आणि पक्षाचे सगळे आजी माजी पदाधिकारी जुने असतील, सगळे आपण हातात हात घालून या जिल्ह्यामध्ये काम करूया. या जिल्ह्यातली संघटना इतकी मजबूत करूया की दादांना वाटलं पाहिजे की खऱ्या अर्थानं हे मंडळी या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वाढवत आहे. आणि मला थोड्याच दिवसात या जिल्ह्याचा साधारण जो अंदाज आलाय, या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वाढण्याची पोटेन्शियल आहे आणि जो जेवढा वेळ आपण लोकांना देऊ.